होळी बंदोबस्त होता, वायतच होतो ड्युटीला.
हा, होमगार्ड खात्यामध्ये आहात तुम्ही?
हा, होमगार्ड खात्यामध्ये आहे. कौलासाठी बसलो साडेबारा एक सव्वा एक वाजता कौल लागला.
हा
नाथ साहेबांनी प्रसाद दिला, खूप आनंद झाला. आणि <clears throat> नाथ साहेबांची कृपा भरपूर आहे. पहिल्यांदाच बसल्यामुळे लगेच प्रसाद मिळाला आणि सर्व व्यवस्थित.
हं. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. अगदी चार दिवसावरती येऊन ठेपलेला आहे बावधनचं बगाड. दिनांक एकोणीस मार्चला या बावधनचं इतिहास प्रसिद्ध असं बगाड आणि या बगाडासाठी महाराष्ट्रातील अवाढव्य अशी मोठ्या मापाची बैल येत असतात. आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, का तर आपण जो बगाडावरती बगाड्या चढणार आहे त्याचीच मुलाखत घेतलेली आहे. काय भाव असतात, काय अनुभव असतो, कसा नवस बोलला जातो, कसा नवस फेडला जातो, हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम नाथ साहेबांचं आपण दर्शन घेऊया आणि दर्शन घेऊन व्हिडिओला सुरुवात करूया. काशीनाथाच्या नावानं चांगलं. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण बावधनमध्ये आलेलो आहे. ऐतिहासिक असं बावधन गाव आणि या बावधन गावचं बगाड चारच दिवसावर येऊन पोचलेलं आहे. काल होळी होती, होळीला बगाड्या जो नवसाचा बगाड्या असतो तो बगाड्या ठरलेला आहे आणि आपल्या बरोबर बगाडासाठी ज्यांचं नाव निघालंय त्यांची संपूर्ण फॅमिली तसेच ग्रामस्थ आहेत. खऱ्या अर्थानं बघा, कधीही न थांबणारी यात्रा म्हणजे कोरोना होता, कोरोना सुद्धा ही यात्रा थांबली नव्हती. अशी एक ऐतिहासकालीन कितीतरी वर्षाची परंपरा आहे असं बावधनचं बगाड. आपण थोडस ज्यांच्यावरती बगाड आलेलं किंवा बगाड्या म्हणून घोषित झालेले आहेत त्यांच्याशी थोडस संवाद साधणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ते आपल्या होमगार्ड खात्यातीलच आहेत, आमचे सहकारी मित्र आहेत ननवरे साहेब. प्रथम नमस्ते.
नमस्कार.
हा, काय सांगचाल की आज आपण तर नेहमी सेवा करत असतो यात्रा सण उत्सवात, आज बगाड्या म्हणून तुमच्यावरती जो आज हा कौल निघालेला आहे किंवा तुमच्यावरती वेळ आलेली, थोडस काय सांगचाल?
अं, सर्वप्रथम माझे नाव अजित बळवंत नावरे.
हा,
<clears throat> मी नाथ साहेबांना एक दोन हजार चौदा साली नवस केलता.
हा,
आमचे बंधू
हेच दादा आहे ते.
हा सुनील नानावरे, सुनील बळवंत नानावरे मोठे बंधू आहेत.
हा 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 हा
त्यांच्या लग्नामध्ये ज्या अडचणी येत होत्या
हा
त्या व्यवस्थित होऊन सगळं व्यवस्थित व्हावं यासाठी नवस केलता दोन हजार चौदा साली.
हा हा हा
तो सोळाला पूर्ण झाला.
<clears throat> मध्यंतरी म्हणजे थोडस घरगुती अडचण किंवा अशामुळे बसता आलं नाही.
हा
अं, यंदा दोन हजार पंचवीस साली पहिल्यांदाच कौलासाठी बसलो आणि <clears throat> प्रसाद मिळाला.
हा. आणि जशी तुम्ही इच्छा बोलला त्या पद्धतीने पूर्ण झाली देवा.
पूर्ण झाली हो.
आणि तो आज तुमच्यावरती बगाड्याचा मान आलेला आहे.
हो.
असं कळालं तुम्ही दुट्टीवरती सुद्धा होता, म्हणजे ज्या दिवशी बगाड्या अं, ठरला जाणार, अं, काय थोडं सांगचाल?
हा. ना त्या दिवशी पूर्ण म्हणजे होळी बंदोबस्त होता, वाईटच होतो ड्युटीला.
हा. होमगार्ड खात्यामध्ये आहात तुम्ही?
हा, होमगार्ड खात्यामध्ये आहे. एक सव्वा आठ साडेआठ वाजेपर्यंत ड्युटी होतो.
हा.
त्याच्यानंतर ना <clears throat> इकडे आलो.
हा.
वहिला जेव्हा नाव दिलं तेव्हा एकोणीसावा नंबर होता.
हा. हा.
नंतर ना पद्धत असती, चिठ्ठी असते ती, त्या चिठ्ठ्यात दहावा नंबर निघाला आणि कौलासाठी बसलो.
हम्म. हा. हा. हा.
साडेबारा एक सव्वा एक वाजता कौल लागला. नाथ साहेबांनी प्रसाद दिला, खूप आनंद झाला आणि <clears throat> नाथ साहेबांची कृपा भरपूर आहे. पहिल्यांदाच बसल्यामुळे लगेच प्रसाद मिळाला आणि सर्व व्यवस्थित.
हं. अं, आता दिनक्रम कसा असतो दिवसभर, म्हणजे सकाळी किती वाजता तुमचं चालू होतं किंवा ती नदीवरून पाणी आणणं वगैरे?
साधारणतः मध्यरात्री म्हणजे एक सव्वा एकच्या दरम्यान इथून वाकेश्वर म्हणून आहे, तिथे महादेवाचं मंदिर आहे, कृष्णा नदी आहे, तिथे कृष्णा नदीमध्ये स्नान करायचे.
हा.
तिथे महादेवाचे मंदिर आहे वाकेश्वर म्हणून, तिथे पूजा अर्चा आरती करायची. तिथून नदीतून <clears throat> कळशी भरून यायचं. अं, इथे पाचदेवळ म्हणून आहे, ते मेन स्थान आहे आपले नाथ साहेबांचे.
हा. हा.
तिथं सगळे पूजा अर्चा करायची. तिथून संपूर्ण गावातील जेवढे देव आहेत त्यांना पाणी घालून आपले घरचे देव पूजायचे आणि परत देवळात येऊन बसायचे. साधारणतः हा सगळा कार्यक्रम होण्यासाठी एक सव्वा एक ते पाच वाजेपर्यंत पूर्ण देवळात येईपर्यंत टायमिंग जातो, म्हणजे चार एक तास जाते ती.
रोज आता हे पाच दिवस?
हा, रोज दिवस, रोज पाच दिवस हा का असाच ही.
आणि उपवास वगैरे असतो त्याच्या संदर्भात काय?
उपवास म्हणजे कसं हलका हलका आहार असतो की आपलं म्हणजे शरीर कम्फर्टेबल व्यवस्थित राहावं याच्यासाठी हलका आहार असतो.
हा. हा. हम्म.
एकदम पूर्ण उपवास असं हे नसतं.
हा. आणि ज्या दिवशी बगाडावरती चढायचं असतंय त्यावेळेस
हा, त्या दिवशी पूर्ण उपवास असतो.
पूर्ण उपवास असतो.
हा,
आणि काय आता म्हणजे बघा काय भावना आहेत, आपण सगळ्यांना बघतो तो जल्लोष बघतो दरवर्षीचा वेगळा असतोय की बगाडावरती तो बगाड्या लटकलेला, पण आज तुमच्यावरती आलेला आहे, तुमच्या काय भावना आहेत?
पूर्ण म्हणजे उत्साहात म्हणजे एकदम आनंदी आहे.
आनंदी आहे, सगळे देवावरती भरोसा आणि त्याच्यावरती चाललेलं आहे.
हा, हा.
बघा आजकाल भावावरती प्रेम असलेलं या ठिकाणी या बावधन गावामध्ये बघायला मिळालं की भावासाठी नवस बोलला जातो. आजकाल भाव भावाचं घर तुटली जातात, प्रपंच तुटले जातात, परंतु भावासाठी नवस बोलला गेला. दादा तुमच्यासाठी तुमच्या भावानं नवस बोलला, काय दोन शब्द सांगचाल?
याचा मला खूप आनंद आहे की माझ्या भावानं माझी काय त्या माझ्या अडचणीची दखल घेऊन त्याच्यावरती तोडगा काढून तो कंप्लीट होऊन अ, नवस नवस पूर्ती पण अ, देवाच्या भरोशानं लगेच मिळाली, याचा खूप खूप मोठा आनंद आहे.
हा. हा. हम्म. एक घरच्यांचं काय प्रतिक्रिया तुमच्या, म्हणजे
घरचे सगळेच म्हणजे प- पूर्ण आम्ही अ, म- फुल आनंदी आहे म्हणजे असं.
हा, नक्कीच अ, तुमच्या हातून देवाची अशी सेवा घडो आणि थांबतो एक काशीनाथाचा आपल्या गजर देऊया आणि थांबूया.
हम्म. हो हो. हा. हम्म. काशीनाथाचे चांगभले.
भले. अ, मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण अ, बगाड्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतलीच. अ, त्याच्यापूर्वी जे आपले या देवस्थानचे पुजारी आहेत ते काका नमस्ते. सर्वात प्रथम काय थोडासा आम्हाला बगाडाविषयी इतिहास सांगचाल, किती वर्षाची परंपरा किंवा काय सांगचाल?
नमस्ते. ही जी काळभैरवनाथ बगाड यात्रेची जी परंपरा आहे ती हजारो वर्षापूर्वीची,
हा, ते आपल्या सांगू शकत नाही आपण.
सांगू शकत नाही आपण हे.
हा, आणि काय काय थोडीशी अ, कसा दिनक्रम असतो किंवा काय सांगचाल थोडं?
होळी पौर्णिमेच्या अगोदर दोन दिवस अं, भैरवनाथांना आणि आई जोगेश्वरीला हळदी लागतात. त्रयोदशी दिवशी हळदीचा कार्यक्रम होतो. हळदीचा कार्यक्रम ज्या दिवशी असतो त्यावेळेस अं, देवांच्या जे बहिणी आहेत, अं, भवानी माता असेल, वाघजाई माता असेल, त्यांचे भाऊ ज्योतिबा असेल, ह्या देवतांच्या काट्या पहिल्या प्रथम गाव इथं घेऊन येतं. इथं काट्या घेऊन आल्यानंतर म्हणजे ते काटे म्हणजे त्या बहिणीच, त्या काट्या इथं आल्यानंतर देवाला हळद लागते.
हम्म.
देवाला हळद लागली की दुसऱ्या दिवशी होळी पौर्णिमा. होळी पौर्णिमे दिवशी रात्री बारा वाजता अं, देवाला कवल लावला जातो. देवाला कवल लावल्यानंतर अं, पाच गहू चिटकवले जातात. अं, जी देवापुढे जी पितळी गाताडी आहे त्या गाताडीला पाण्याच्या साहाय्याने पाच गहू चिटकवले जातात.
हा.
पाच गहू चिटकवले जातात. असे सर्वसाधारण चाळीस पन्नास नवसकरी असतात ज्यांना बगाड घ्यायचे, ज्यांची अं, नवस पूर्तता झाली, असे एक चाळीस पन्नास लोक इथं देवापुढे आपल्या प्रसाद लावायला येतात.
हम्म.
ज्यावेळेस तिथं कवल लावला जातो रात्री बारा वाजता, त्यावेळेस अं, उजवा कवल मागितला जातो. तर बगाड येणार असेल तर उजवा द्या, नसेल तर डावा द्या. उजवा प्रसाद ज्याचा पडल तो त्या बगाडाचा मानकरी. तसे ह्या वर्षी हे अं, अजित नानावरे ते मानकरी झालेले आहेत यंदाच्या बगाडाचे आपल्या दोन हजार पंचवीसचे. तिथून पुढं बगाड्या हिथंच थांबतो मंदिरात पाच दिवस. उपवास वगैरे काय नसतो. उपवास चतुर्थी दिवशी असतो, म्हणजे ज्या दिवशी देवाचे लग्न लागतात त्या दिवशी बगाड्याचा उपवास असतो. रोजचा दिनक्रम काय बगाड्याचा, तर सकाळी उठायचं, रात्री दीड वाजता नदीला जायचं कृष्णाबाईला.
तिथं आंघोळ करायची, पाणी घ्यायचं, गावातील जे देव आहेत त्या सर्व देवांची पूजा करायची विधियुक्त, आपल्या घरच्या देवाची पूजा करायची आणि परत येऊन इथंच थांबायचं. चतुर्थी दिवशी देवाचं लग्न असतं, त्या दिवशी बगाड्याच्या घरी जायचं, देवाचा पोशाख जे काय असेल देवीचं वटी, विरोध्या जोडवी, ते सर्व साहित्य वाजत गाजत आणि काठी निशान, जे बारा महिने निशान इथं राहतं ते निशान त्या बगाड्याचं असतं. वाजत गाजत इथं आल्यानंतर देवाला पोशाख होतो दुपारी दीड वाजता. त्यानंतर रथ बांधायला सुरुवात होतो. बगाड यात्रेचा रथ इथं मंदिरासमोरच बांधतात, तो रथ पूर्ण होतो. संध्याकाळी नऊ वाजता श्रींचा अं, छबिना निघतो, शाही छबिना. दुसऱ्या दिवशी पंचमीला बगाड असतं, ते सोनेश्वर पासून इथपर्यंत बैलांच्या साह्यानं ओढत आणलेलं असतं. बगाड्या सर्वसाधारण एक चाळीस फूट उंचावरती असतो. रथ इथं सायंकाळी सर्वसाधारण साडेपाच सहा वाजता येतो. रथ इथं आला की बगाडाची सांगता, दुसऱ्या दिवशी यात्रा.
खरोखर संपूर्ण तुम्ही अ, दिनक्रम सांगितला किंवा संपूर्ण बगाडाविषयी माहिती दिली, अ, धन्यवाद.
नमस्कार.
अ, आणि आता येणाऱ्या एक लोकांना काय किती तारखेला आपले बगाडे आव्हान करताल? एकोणीस तारखेला ना?
हा, जे आपले अं, यात्रेचा मुख्य दिवस आहे बगाड, ते येत्या एकोणीस तारखेला बुधवारी आहे.
हा.
तर तुम्ही सर्वांनी यात्रेला या.
धन्यवाद. असाच गजर वर्षानुवर्ष चाललेला आहे आणि या नाथाचं अ, संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर असं नाव आहे. असं बावधन गावाने आपण या गावात ही बाईट घेतलेली आहे. अ, मंडळी बघू शकता इथं समोर मंदिर आहे आणि मंदिराच्या शेजारीच अ, जे बगाडासाठी लागणार सर्व साहित्य आहे, बगाड तयार करण्याचं अ, काम चालू आहे. याबरोबर आपल्या बरोबर काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून थोडीशी अ, माहिती जाणून घेणार आहोत. अ, खऱ्या अर्थानं ही पाठीमागची बगाडाची सगळं सर्व साहित्य आणि ते वर्षभर पाण्यात अ, ठेवलेलं असतं, विहिरीमध्ये ठेवलेलं असतं. आपण काकांच्याकडून जाणून घेऊया. काका नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगचाल की आता हे जे साहित्य पूर्ण वर्षभर पाण्यात ठेवलं जातंय किंवा काय काय सांगचाल?
या जो रथाचा जो जे सामान आहे, जे रथाचा खांब, ताटा, अधिक कणा, बुट, हे जे सामान असतं ते रथाचं सामान हे थोरल्या विहिरीमध्ये पाण्यामध्ये ठेवलं जातं आणि ते पाण्यामधून आम्ही बगाडा अगोदर दोन दिवस काढलं जातं. आणि ते
आता हे विहिरीतून काढलेलंच आहे का पूर्ण सगळं?
हा, हे विहिरीतून सगळं सामान काढलेलं आहे.
आणि आता ते नवीन पण पलीकडे तयार करायचं.
हा, नवीन जे काय लागणार आहे ते भाविक श्रद्धेक जे बाहेरून लोक आम्हाला दान करतात त्या लाकडाचा आम्ही वापर करून, रथाला वापर करून त्याचा पुरेपूर म्हणजे त्या माणसाला
हा हा किती दिवसातून बदललं जातंय काय?
सर्वसाधारण ज्यांनी देणगी द्यायची किंवा त्यांना द्यायचे अपेक्षित भक्त पूर्ण असलं ते देणगी सर्वसाधारण देतात आणि त्याचा वापर केला जातो.
हा, मग आता हा हे जे लाकूड आहे, आता हे गेल्या वर्षीच आहे का ते आज किती वर्ष
अगोदरच्या दोन तीन वर्षाची लाकडा आम्ही विहिरीतच ठेवतो.
पाण्यात का ठेवलं जातंय लाकूड?
पाण्यात ठेवलं जातं, त्याचा अर्थ असा आहे की पाण्यात लाकूड कुठलंही कुजत नाही किंवा खराब होत नाही.
हा हा
त्याचा उपयोग पुरेपूर परत आपल्याला करता येतो, त्याचा म्हणजे बाधा बाधा होत नाही आणि लाकडाला कुठलाही पडून जात.
हा हा मजबूत राहतंय तसं. आता हे के आता हे पाठीमाग आपण काय काय या गोष्टींना का सांगा थोडस.
आता ह्या दांड्या आहेत, ह्या दांड्या आहेत, हे बुट आहे,
हा, ह्या दांड्या, हा, बुट जसं बैलगाडीला असतंय आपलं त्या पद्धत.
हा अशा पद्धतीचं. हा साठ आहे, तो वाघ आहे आणि ही बाहुली आहे आणि त्या झुपण्या आहेत आणि हा जुना वाघ आहे.
हा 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 अजून आहे.
हा, आणि आता हा नवीन वाघ तयार करायचं काम चालू आहे.
आता नवीन तो तयार करायचा चाललाय. हा हा आता हे कारागीर आपल्या इथलेच करते.
हा, आपले जे सुतार मंडळी असती बावधन मधली, ती सुतार मंडळी एकत्र येतात आणि दहा वाजेपासून पाच वाजेपर्यंत काम करतात आणि गाडा उभा करायचं काम इथं भैरवनाथ मंदिराच्या दरवाजामध्ये केलं जातं.
हा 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 आता नवीन, आता हा वाघ म्हणतोय आपण, नवीन ह्या याच्यावरती बगाड झुपलं जाणार का याच्यावरती
नवीन वाघावर बगाड झुकलं जाणार आणि आता वापर केला जाणार.
हा वापर केला जाणार.
हा, याच्यासारखाच हा वाघ तयार करणार आणि याच्यावरच खांब उभा करणार, याच्यावरच साठा हे सगळं उभं करून खांब वगैरे शीड वगैरे गुंफून याच्यावरच जाणार.
हा हा एक वेगळाच आनंद उत्सव असतो.
हो, इतर आनंद ह्या भाविक नगरीमध्ये पंचक्रोशीमध्ये महाराष्ट्रातून येणारे भक्तगण आणि हजारो असंख्य लोकांचा यामध्ये सहवास असतो, त्यामुळं काय आनंद.
बघितलं मित्रांनो तुम्ही, अं, संपूर्ण जे बगाड चालतं, अं, तुम्हाला हे लाकूड लहान दिसत असलं तरी फार वजनाचं आणि कसदार अशा बाबळीपासून बनवलेलं असतंय.
हा
बाबळीचं पूर्ण लाकूड असतंय आणि जबरदस्त असं हे काम चालू आहे. तुम्ही आज व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. थोडस आता इथं हे कळक ठेवलेत, त्याचं काम काय आहे नक्की?
हा, हे कळक जे असतात तो हा रशीच्या साह्यानं दोरीच्या साह्याने गुंफले जातात आणि खांबाच्या वर बाहुली अडकून त्यावर हे शिड टांगलं म्हणजे ठेवलं जातं आणि ह्या शिडाला बगाड्या टांगला जातो.
हा हा
त्याच्यावर बगाड्याला तेल घालण्याकरता एक दाभाड्यांचा माणूस बाहुलीला तेल घालण्याकरता बसलेला असतो आणि अशा पद्धतीनं रथ इथं आणून तयार करून इथं सोडला जातो आणि पहाटे चार वाजता रथ छबीला मोडल्यानंतर प- पाच किलोमीटर सोनेश्वरला रथ अ, मुलांच्या साह्यानं जातो आणि येताना बैलांच्या साह्यानं ओढून आणला जातो.
हा रथाचा असा मार्ग शेतातून वगैरे कसा आहे?
शेतातून वगैरे, शेतातून, नांगरटीतून, ऊसाच्या सऱ्यातून संपूर्ण रथ अ, बैलांच्या साह्यानं. बैल नामांकित महाराष्ट्रात बैल नाहीत अशा पद्धतीची बैल जर असतील तर बावधन गावीच बघण्यासारखी बैल. आणि नाथ कृपा इतकी जाज्वल्य आहे, अवतार इतका प्रगट आहे की खरोखरच नवसाला आणि भावनिक आणि तत्विक श्रद्धापूर्वक जर नवस केला तर ह्या बगाड्याचा नवस सांगायचं महत्वाची गोष्ट म्हणजे भावाचं लग्न होऊ द्या म्हणून नाथचरणी त्यांनी अं, नवस केला होता दोन हजार चौदा साली. सोळा साली लग्न झालं आणि दोन हजार पंचवीस साली लगेच त्यांच्यावर बगाड आलं. ही श्रद्धा अतोनात बगाड्याची असल्यामुळं ताबडतोब रथाचा मान त्यांना मिळाला.
नाही तर बरेच वर्ष काय काय यांच्यावरती येत.
पन्नास पन्नास वर्षाचे नवस पूर्ण झाले नाहीत, परंतु आम्ही भक्तगण एवढे म- म्हणजे मी इतका पंधरा वर्षापूर्वी चप्पल सोडलेला माणूस आज पंच्याहत्तरचा मी जो आहे भक्तगणातला बगाड्या झालेलो आहे.
हा. तुम्ही पण बगाड्यात आलेला आहे. हो, नक्कीच.
आणि अशा पद्धतीने
आता काय म्हणजे त्या दिवशीचा काय अं, म्हणजे भीती वाटते किंवा काय अनुभव असतो?
एक सांगू का, ज्याची आस्था आहे, ज्याची भक्ती आहे ना, त्याला काही त्रास होत नाही.
हा. हा हा.
कुठल्याही प्रकारचा कुठला म्हणजे कशाचाही त्रास होत नाही. आणि नाथ कृपा असल्यामुळं रथाबाबतीत काही जरी झालं ना तरी काही आम्हाला त्रास अजिबात त्रास होत नाही.
हम्म. तो तारणार असते.
कुठल्याही पद्धतीने कितीही रथ पळाला, कितीही काही झालं, किती काही काही नाही वाटत.
काय भीती वगैरे काय वाटत?
अगदी किती दचकं बसू द्या, किती काही कुणीकडे रथ पळू द्या, काही आम्हाला वाटलं नाही.
हा.
दिल्यानंतर जी ईश्वरीच्या बाजू म्हणतो नैसर्गिक, जन्माला आल्यानंतर भावना माणसाला पैसा अडका धन संपत्ती हा भाग आ- आयोग, परंतु नाथचरणाची जन्माची आठवण म्हणून कुठल्याही देवाचं तुम्ही नामस्मरण करणं गरजेचं आहे आणि त्यातूनच तुम्हाला मोक्ष मिळालं जातं. हा ह्या देवाचा इतिहास आहे.